हॅलो फ्रेंड्स, मी Sonali Alane cake house. तर इथे तुम्हाला मिसळ दिसत आहे. आम्ही शकुंतला हॉटेलमध्ये गेलो होतो आणि बचपना काही जात नाही अजून. आम्ही मोठे सगळे म्हणजे लहान मुलांसारखेच एक गेम केली आणि इथे आम्ही खूप छान फोटो काढले. आम्ही गेलो कुठे ते सांगतो पहिले. म्हणजे आम्ही गेलो मल्हारगडला. तर सासवड घाट, आपला दिवे घाट क्रॉस केल्यानंतर झेंडेवाडीच्या इथून एक रस्ता जातो टर्न घ्यायचा, तर तिथे मल्हारगड आहे. तर खूप सुंदर आहे. सकाळचे आम्ही गेलो होतो आणि इथे काही फोटोज काढले, काही म्हणजे काही हॉटेलमधले फोटोज आहेत, काही आमचे मल्हारगडवरचे फोटो आहेत. तर आमचे मेंबर्स, दोन मेंबर्स आणि आम्ही अशी तीन फॅमिली आम्ही मिळून गेलो होतो इकडे मल्हारगडला. तर खूप छान वाटलं. सकाळी सकाळी आम्ही सातलाच निघालो होतो. तर सात वाजता गेल्यानंतर ट्रेकिंग करायचंच होतं जवळच्या जवळ आणि आमच्या जवळ एक शेजारी फॅमिलीचं पण छोटं बाळ होतं, त्याच्यामुळे आम्ही छोटीशी ट्रिप करायची म्हणून आम्ही जवळच प्लेस ठरवलं. आणि नंतर मग नंतर तुम्ही बघू शकता की आम्ही म्हणजे मल्हारगडलाच जाण्यासाठी निघालो आहोत. आधी ते मी आम्ही न मल्हारगडला पोहोचलो तिथले फोटो काढले होते आणि सकाळचं धुकं एवढं छान दिसत होतं, व्ह्यू खूप सुंदर दिसत होता दिवे घाटामधला, कानिफनाथचा, परत आपला मस्तानी तलावची इथे आम्ही थांबलो थोडा वेळ. मस्तानी तलावाची इथे काही फोटो घेतले आणि नंतर मग पुढे निघालो आम्ही मल्हारगडसाठी. आणि गडावर वरती पोहोचल्यानंतर तिथे मला ती पिवळ्या कलरची फुलं दिसली. खूप ट्राय केला व्हिडिओ घेण्यासाठी, असं फुलं जवळ घेऊन पुढे मल्हारगड म्हणजे जी कमान आहे मल्हारगडची तिथे कळस आहे, तिथून आपण म्हणजे फोटो व्हिडिओ काढावा, पण काही जमलंच नाही. खूप वेळा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला पण काही जमलं नाही. मग नंतर आम्ही खूप वेळचं चढलो चढलो म्हणजे सकाळी सकाळी नोव्हेंबरचाच महिना होता, त्याच्यामुळे वातावरण सकाळचं धुकं होतं आणि खूप छान वाटत होतं. जास्त हे नव्हतं म्हणजे ऊन पण नव्हतं सकाळच्या वेळेला. तर एन्जॉय तर खूप केला आम्ही. मुलांनी फोटो काढले. तुम्ही व्ह्यू बघत असाल मल्हारगडवरचा तर अख्खं आपलं पुणे दिसत आहे. हे काही येल्लो फुल माझ्या हातून सुटलंच नाही आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. मला खूप आवडले. तर मी येल्लो फुल सांगितलं आमच्या दोन्ही मेंबर्सला की आपण डोक्याला लावूया आणि फोटोज काढूया. तर अशा प्रकारे सकाळच्या सकाळी वातावरणामध्ये खूप सुंदर वाटतं की ट्रेकिंगला जाण्यासाठी. तर आम्ही अशी फॅमिली ट्रिप करतोच म्हणजे फ्रेंड सर्कलमध्ये.
आणि नंतर मी काही झाडांचे पण व्हिडिओज घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे इतकं सुंदर वाटत होतं की नंतर आम्ही तिथे मग थोडीशी डान्स पार्टी पण केली. डान्स फक्त म्हणजे केला लहान मुलांचा. आणि थोडेसे तिथे आजी एक होत्या, तर त्यांच्याकडून आम्ही चिप्स आणि कुरकुरे घेतले आणि अशा प्रकारे चालू होते. आणि ही मुलं सीताफळाच्या झाडावर चढत होते. म्हणजे एक छान वाटली छोटीशी ट्रिप. मग मल्हारगडवरून परत येताना आम्हाला अशी येल्लो कलरची झाडं दिसली, तर मी परत व्हिडिओ घेत होते. व्हिडिओ घेत घेत असताना मल्हारगडचा व्ह्यू पण खूप सुंदर आला. आणि नंतर मग आम्ही गेलो ते शकुंतला हॉटेलमध्ये. तर मी परत बाय करत आहे मल्हारगडला की आम्ही बाय परत येऊ म्हणून असं. आणि छान वाटत होतं. तिथे एक काळं मटण म्हणून असं काळे फार्म्स म्हणून एक मटणाचं पण हॉटेल होतं. आणि इथे आता आम्ही गेलो आहोत शकुंतला हॉटेल. तर मिसळ खूप छान होते. मिसळ होती ह्यांच्यात दोन प्रकारची मिसळ होती. एक एकशे चाळीस रुपयाला मिसळीचं ताट होतं आणि एक काहीतरी शंभर रुपयाला होतं. मिसळीच्या ताटामध्ये गुलाबजाम होता, अजून म्हणजे दोन तीन आयटम जास्त ठेवले होते त्यांनी. तर पहिल्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं बघा एकशे चाळीसला आणि स्पेशल मठ्ठा मिसळ, हां मठ्ठा होता त्याच्यात. आणि आम्ही भेळ पण गेली होती घेतली होती, भेळ काही जात नव्हती. तरी इथे मिसळ आहे, गुलाबजाम आहे, पान आहे आणि मठ्ठा आहे, त्याच्यामुळे हे ताट एकशे चाळीस रुपयाला होता. इतकं सुंदर मिसळ मिळते ना शकुंतला. तुम्ही गेला त्या साईडला तर शकुंतला मिसळीला जावा तुम्ही. आणि खूप छान वाटलं, काहीतरी वेगळं काहीतरी. याला मिसळ इतकी आवडलेली बघा कसं करतोय तो तोंड की हां छान झाली मिसळ. तर नंतर आम्ही बाहेर आल्यानंतर शकुंतला हॉटेलचा एक फोटो घेतला, व्हिडिओ घेतला. आणि सुंदर आहे, म्हणजे साधा सुद्धा सिम्पल आहे, पण संडे विकेंड होता, सकाळी खूप गर्दी होती. आणि मिसळ खाल्ल्यानंतर तिघींना वाटलं की चहा पार्टी कर, तर इथे आमचा टी चालला होता, चीज केला आणि टी पण पिला आम्ही. आणि नंतर मग आम्ही परत यायला लागलो परतीच्या वाटेला आणि परत बच्चा गेम परत सुरू झाली. तर अशा प्रकारे आम्ही रील्स केले काही गोल गोल फिरण्याचे, म्हणजे एन्जॉय तर खूपच केला. इथे बघा हे पण काही कोणाला जमलं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही करता का एन्जॉय तुमच्या मेंबर्सबरोबर, फॅमिलीबरोबर? तर करत जावा, खूप मनाला पण शांत छान वाटतं असं. आणि अशी एन फॅमिली ट्रिप करायलाच पाहिजे आपण. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.